शुक्रवारी ठाण्यात पाणी नाही. ठाणे महापालिकेच्या घोडबंदर परिसरात पाणीपुरवठा करणारी हरिदास नगर येथील मुख्य जलवाहिनीवरील 700 मिमी व्यासाची झडप नादुरुस्त झालेली आहे. परिणामी या परिसरातील पाणीपुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाला असून सदर वॉल्व बसवणे अत्यावश्यक असून नवीन वॉल्व बसवण्यासाठी शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9.00 ते 9.00 पर्यंत ठाणे महानगरपालिका व स्टेम प्राधिकरणाकडून होणाऱ्या पाणीपुरवठा योजनेचं शटडाऊन घेण्यात येणार आहे. परिणामी, दिनांक शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9.00 ते रात्री 9.00 वाजेपर्यंत घोडबंदर रोड, लोकमान्यनगर, वर्तकनगर, साकेत, ऋतूपार्क, जेल, गांधीनगर, सिद्धांचल, इंदिरानगर, रुपादेवी, श्रीनगर, समतानगर, सिध्देश्वर, इटरनिटी, जॉन्सन्स, मुंब्रा व कळव्याचा काही भागात 12 तासांसाठी पूर्णपणे पाणी पुरवठा बंद राहणार आहे. पाणी कपातीच्या कालावधीत नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करून ठाणे महानगरपालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.